किती छान फुल आलं आहे मस्त अंगारक चतुर्थीचं. शुभ सकाळ. अंगारक चतुर्थीच्या आज तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. हाय हॅलो नमस्कार, उर्मिला's ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. देवपूजा पण झाली माझी. आणि कसं असतं माहिती का, सकाळी सकाळी देवपूजा झाली की खूप फ्रेश वाटतं, छान वाटतं. असं देवपूजा झाल्यानंतर फ्रे दिवसभर असं फ्रेश वाटतं. दिवस कसा जातो समजत नाही, स कारण सकाळी थोडंसं लवकर उठलं ना खूप भारी वाटतं. तर मला मुलांच्या टिफिनसाठी लवकरच उठावं लागतं, त्यामुळं माझी देवपूजा पण लवकरच होऊन जाते. माझी देवपूजा झाल्यानंतर आजी करीत असतात. त्यानंतर आता मी ना इथं खिचडी बनवली आहे दीदीसाठी. ती सकाळी सहालाच जाते घरातून. तर देवपूजा करायला लागली, त्यामुळं इकडं दूध पण उतू गेलं. दूध ठेवलं होतं मी तापायला. इकडं चहा उकळतोय, चहा घेऊन झाला. आता पीठ मळलं आहे पोळ्यांसाठी. तर आम्हाला उपवास आहे, पण विराजसाठी आणि आजीला आणि त्यांना पोळ्या बनवते मी. तर पोळ्या करून घेते. त्यानंतर भाजी बनवायची आहे. म्हणजे सकाळी कशी सगळ्यांचीच अशी लगबग लगबग असती कामाची. तर सर्व कामं आवरल्यानंतर दहा सव्वा दहाला आहे ना पाणी आलं आहे आमच्याकडं कॉर्पोरेशनचं. धुणं भांडे सगळे झाले माझे. तर आमच्याकडं टँकर येत असतं कॉर्पोरेशनचं पाणी, दर चार दिवसांनी येत असतं. तर हे पाणी आल्यानंतर आम्ही सर्व पाणी भरून घेतो, कारण आता आहे ना सध्या पाऊस जरी पडला आहे, पावसाळा जरी, पण पाणी नाही आहे. पाण्याची खूप वाईट परिस्थिती आहे. प पिण्यासाठीच पाणी नाही आहे मुळात. म्हणजे वापरायला कसं पण साठवणीचं पाणी वापरतो, पण पिण्यासाठीच पाणी नाही आहे. तर त्यासाठी ना आमच्याकडं टँकर येत असते पिण्याच्या पाण्याचं. तर आम्ही ना एवढं टॅ टाकी भरून घेत असतो पिण्याच्या पाण्याचा. पिण्या पाणी पिण्यासाठी खूप छान लागतं. तर घरामध्ये वापर पण होतो आणि पिण्यासाठी पण उपयोगी होतं. तर हे टँकरमधलं पाणी आम्ही भरून घेतो आहे. तर मला जोडी विराज पण आहे, आम्ही दोघं भरून घेऊ राहिलो पाणी. आज त्याला पण सुट्टी होती, तो घरीच होता ना, त्यामुळं आम्ही दोघं पण पाणी भरून घेऊ राहिलो. एकट्याला जमत नाही इथं, कारण दोनच माणसं लागतं पाणी भरायला. एक तर इथं कॉक चालू करायला लागतं आणि एक टाकी भरायला, म्हणजे दोघं जणं लागतात जवळजवळ.
तर आता आम्ही पाणी भरून घेतल्यानंतर मळ्यात जायचं आहे आम्हाला. तर थोडंफार खात टाकायची, रो बी टाकायचं आहे ना आम्हाला कांद्याचं, तर त्यासाठी ना खात टाकायची आम्हाला. तर पाणी भरून घेतलं का मळ्यात जायचं आहे. तर मी मळ्यात गेल्यानंतर दाखवतेच तुम्हाला आम्ही कशा प्रकारे गांडूळ खत टाकतो ते. तर चला आपण आता पाणी भरून घेऊ अगोदर. तर हे बघा मळ्यात आली मी.
हे बघा आता आम्ही गांडूळ खत टाकतोय रोपासाठी. याने ना काय होतं, गारवा धरून राहतं आणि पीक निरोगी येतं. त्यासाठी कांद्याच्या बियाला आहे ना आम्ही सुरुवातीला गांडूळ खत वापरतोय. हे बघा इकडं अहो टाकताय. मी पण आली, मी पण टाकते, पण आता व्हिडिओ काढते त्यामुळे मी नाही टाकते. काय काय उपयोग आहे हो गांडूळ खताचे? हां,
गांडूळ खत गांडूळ खत जमीन भुसभुशीत राहते, पाणी कमी लागत,
गारवा धरून राहते
गारवा धरून राहतं, पाण्याचा निचरा व्यवस्थित होतो,
आणि रासायनिक खतापेक्षा सेंद्रिय खत हे चांगलं असतं कमी कधी पण.
फायदेशीर राहतं, रोग का त्याच्यावर
रोगाचा प्र प्रादुर्भाव
कमी होतो.
असं काही आहे गांडूळ खताची माहिती. तर चला आता मी पण टाकू लागते साठी, पण अगोदर खत टाकून घेतोय, मग बी टाकणार आहे. सांगते ना आमचे सासरे झोपेले म्हणा लिंबाच्या झाडाखाली. इकडं आमच्या सासूबाई आहे, आमच्याशी गप्पा मारताय. अ, काय काय मामा काम नाही करते का? <laughs> हा का?
तर आता आमचं सर्व खत टाकून झालं आहे, आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहे आता. तर चला आता तुम्ही पण घरी.
करते मम्मी.
हात धुते, पीठ मळलं, हात धुते आता पिठाचे.
ती ढग पाय ना किती मस्त येईल आलंय.
पाय ना, काल पाऊस येऊन गेला, आज लगेच उघडून गेला. पिकं पाय कसे वाळून वाळून गेले, ऊन धरायला लागेल लगेच. काल थोडासा पाऊस आला.
ते काय आहे मम्मी, लोकांनी काय लावले ते?
अगं तिथं उळं टाकलं ना, हा तेच ग, म्हणजे रेन पाईप लावलेलं आहे तिथं, रोप टाकलंय ना तिथं, रेन पाईप लावेले म्हणून ते तसं पाणी उडताना दिसतंय.
अं, दिसतंय का?
म्हणजे कमी पाण्यामध्ये कसं पीक घ्यायचं, रोप छान येतं ना त्याच्यावर, रेन पाईपावर, त्याच्यामुळं.
हा हा हा. तिकडं बघ ना किती मस्त वातावरण आहे खरंच.
हम्म संध्याकाळचं वेळ आहे ना, गावाकडची संध्याकाळ अशीच असते. तर आज थोड्या दिवसांनी बा मळ्यामध्ये जायला लागल्या का कामाला, तर मग बघ संध्याकाळ किती छान वाटते. संध्याकाळी सगळे घरी, हां सगळे घरी निघता हळू हळू हळू, जेच तेच गाई गुरं घेऊन, भारी वाटतं.
संध्याकाळी काम करावं वाटत. पाऊस यायला पाहिजे तर तो उघडून गेला बिचारा.
हां, तो नाही येत, तो बाय, त्यांनी बाय बाय केलं आपल्याला.
<laughs> तो नाही येत आता.
मम्मी ते बरणे किती छान दिसता ना.
चांगले दिसतं का?
मग खूप आवडले.
आवडलं तुला? भारी दिसतं ना? हे बघ, लगेच कळतं काय त्याच्यात.
जा सगळी डबे उचकून पाहायची गरज पडत नाही.
गरजच पडत नाही. आजीला आठवत नव्हतं ना, त्याच्यामुळे.
काय करते आता तू?
हे बाई आहे ना, मोदकाला सारण केलंय आता गणपती बाप्पाची अंगारकी चतुर्थी, त्याच्यामुळं आज आहे ना गणपती बाप्पाला मोदक करायचे.
अंगारकी चतुर्थी आहे आज.
कुकरमध्ये कुकरला लावलेली आहे. इथं फोडणीसाठी तयारी केली आहे. लसूण, कढीपत्ता, टमॅटो, मिरची, इकडं पीठ भिजवलं.
पीठ भिजवलेलं आहे.
हे बघा, असं पीठ भिजून घेतलंय.
मऊ होईल आता ते थोड्या वेळाने.
हम्म तर आता आहे ना पहिले सुरुवातीला घेते डाळीला, त्यानंतर भात करते. ह्याच कुकरमध्ये भात करायचं म्हणजे डबल भांडी भरायचे टेन्शन नाही.
भांडे कमी निघतील.
हां, डाळ पण खूप छान शिजली आहे बघ.
मस्त शिजली.
त्यानंतर मोदक करते, परत तुमच्याशी बोलती. आता आता संध्याकाळचे वाजले सात, तर आता आम्ही केली स्वयंपाकाला सुरुवात.
सर्व स्वयंपाक झाला आहे. आता मी चंद्र ओवाळायची तयारी करते, ताट बनवते. तर आज आहे ना अंगारक चतुर्थी आहे आणि चंद्रउदय पण भरपूर लेट आहे, सव्वा दहाला आहे. तर आता आहे ना साडेनऊ वाजले. साडेनऊ आज म्हणजे पावणे दहाला जरी चंद्र ओवाळणं गर्भी ओवळीत असत्या तर पावणे दहाला चंद्र ओवाळायचा आहे. तर आता साडेनऊ वाजले, तर पंधरा मिनटामध्ये ताट बनवून सर्व तयारी करून ठेवते मी. फुलं काही नाही आहे माझ्याकडं, मी दुर्वाच घेतलं आहे, अगरबत्ती घेतली आहे. बाप्पासाठी आज मोदक केले, एकवीस मोदक केले मी बाप्पासाठी. आणि देवाऱ्यामधला गणपतीची मूर्त आहे ना ती घेतली आहे. चंद्र उद ओवाळण्यासाठी बाहेरच जायचं आहे ना, त्यासाठी मी सर्व सामान बाहेर घेऊन चालली आहे, पाणी बी. तर आता आम्ही ना तयारी करतो आहे, म्हणजे पावणे दहा वाजले, तर आता आम्ही बाहेर आलो आहे. तुम्हाला डायरेक्ट मी बाहेर आल्यानंतरच व्हिडिओ दाखवते. तर जी देवाऱ्यातून मूर्त आणली होती ना, आधी तिचा पाणी पाणी टाकून अभिषेक करून घेतला, त्यानंतर हळदी कुंकू वाहून तिची पूजा केली, त्यानंतर चंद्राची पूजा केली. आणि फुलं नव्हते त्यामुळं दुर्वाच वाहून दिली. तर म मी जशी पूजा केली ना तशी दीदीनी पण केली आणि तिच्या पप्पांनी पण तशीच पूजा केली.
दीदीची पण पूजा झाली आहे. आता आम्ही आरती करून घेतो गणपतीची.
वार्ता विघ्नाची.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय.
तर आता आरती झाली आहे, सगळ्यांना आरती देते ती. तर आरती झाल्यानंतर आता जेवायला जायचं आहे घरामध्ये. तर बाबा इथं बसलेले होते, बाबांना पण आरती दिली तिने, आजीला पण दिली. आजी आमच्या संगच होत्या, पण अंधारामध्ये व्हिडिओ होता त्यामुळं काय एवढं दिसल्या नाही त्या, खास पाठीमागं होत्या आमच्या त्यामुळं. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.